नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय बाळांनो, स्वामी आज या व्हिडिओमार्फत तुम्हाला बोलत आहेत. स्वामी म्हणतात की बाळा, माणसाच्या शरीराची सुंदरता ही वयाबरोबर संपते, तर मनाची सुंदरता ही शेवटपर्यंत टिकून राहते. शरीराला वय असते पण मनाला ते कधीच नसते. शेवटी काय, आपण व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतो, पण शरीर तर निमित्त मात्र असते. माणसाच्या स्वभावात गोडवा, शालीनता, प्रामाणिकपणा आणि विनयशीलता असेल तर त्याची काही क्षण जरी सोबत मिळाली तरी ती व्यक्ती हवी हवीशी वाटते. म्हणूनच बाहेर लक्षदिव्यांची सुंदर आरास असूनही देवघरातील समईच्या तेजापुढे आपण नतमस्तक होतो. जीवनात अशी माणसे कधी भेटली तर त्यांच्यावर जीवापाड प्रेम करा. आपल्या आवडत्या माणसाचे आपल्यासोबत असणे ही जीवनातील सगळ्यात मोठी कमाई असते आणि ती प्रत्येकाच्या वाट्याला येतेच असे नाही. आजकाल अशी माणसे भेटतात तरी कुठे, आणि जर नशिबाने कधी भेटली तर ती खूप हळूवार जतन करून ठेवावी लागतात. कदाचित ती पुन्हा भेटतील न भेटतील ते सांगू शकत नाही. तुमचेही नातेच असे घट्ट असेल तर स्वामी आई तू माझे रक्षण कर अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात, बाळा, प्रामाणिक नाती पाण्यासारखी असतात. रंग नाही, आकार नाही, ना ठिकाण नाही, तरी सुद्धा जीवनासाठी महत्त्वाचे असतात. पण काही लोक स्वतःच्या मनाने जगत असतात तर काही दुसऱ्याच्या मनाचा विचार करून जगत असतात आणि दुःख मात्र त्यांनाच मिळते जे दुसऱ्याच्या मनाचा विचार करून जगत असतात. जर बोलायचे असेल तर वेळ आणि शब्द दोन्ही लागत नाहीत, फक्त मनापासून इच्छा लागते. पण होतं काय, तर जेव्हा तुम्ही यशाच्या शिखरावर पोहोचता तेव्हा लोकांना विसरता आणि जेव्हा तुम्ही उद्ध्वस्त झालेले असता तेव्हा लोक तुम्हाला विसरतात. मग असणे नसणे दोन्ही ठीक आहे, परंतु असून नसणे हे खूप वाईट आहे. तुम्हीही सहमत असाल तर होय मी सहमत आहे अशी कमेंट करा. नेहमीच पाणी हे धावत असते म्हणून त्याला मार्ग सापडतो. त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाचा मार्ग हा सापडतोच. फक्त गरज भासल्यावर आठवण काढणाऱ्या माणसावर कधीही रागावू नका, कारण काही माणसे देवाचीही आठवण तेव्हाच काढतात जेव्हा त्यांना कोणताच पर्याय दिसत नसतो. कोणाचाही अपमान करणे स्वभावात असू शकते, पण कोणाचाही सन्मान करणे हे मात्र संस्कारातच असावे लागते. जेव्हा बाहेर वादळ असते तेव्हा आपण शांत बसावे आणि जेव्हा बाहेर शांतता असते तेव्हा आपण आपले स्वतःचे वादळ निर्माण करावे लागते. त्यालाच खरे जीवन म्हणतात.
आपल्या आयुष्यात घडून गेलेल्या वाईट गोष्टींना सारखे मागे वळून न पाहता भविष्यात समोर येणाऱ्या सुंदर गोष्टींना पाहावे. कदाचित याकरिताच परमेश्वराने डोळे शरीरात मागे न देता पुढे दिले आहेत. म्हणून जेवढा आजाराने माणूस थकत नाही त्यापेक्षाही जास्त तो विचारानेच थकतो. म्हणून हसत रहा, विचार सोडा. आपण आहात तर जीवन आहे हीच संकल्पना मनी बाळगा आणि सुखात आनंदात जीवन जगा. प्रत्येक माणसात देव असतो, मग तुम्ही मंदिरात का जाता? याचे मिळालेले सुंदर उत्तर म्हणजे वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद हा सावलीत बसल्यावरच मिळतो. तसेच देव तर सगळीकडे असतो, परंतु त्यांच्या आनंद मंदिरातच मिळतो. जीवनाची लढाई ही एकट्यानेच लढावी लागते. लोक सल्ले देतात पण साथ कोणीच देत नाही. म्हणून लोकांचे सल्ले हे जरूर घ्या, कारण ते फुकटात मिळत असतात, परंतु निर्णय मात्र स्वतःचे स्वतःच घ्या, कारण ते अमूल्य असतात. प्रवास एकट्याने झाला तरी चालेल, पण वाट मात्र स्वतःचीच असली पाहिजे. यशस्वी आयुष्याचा प्रवास करताना काही गोष्टी सोडायच्या असतात. कधीही भूतकाळाचा पश्चाताप करत भविष्यकाळाची काळजी सोडली की वर्तमानातला आनंद कस्तुरीपेक्षा मौल्यवान असतो. स्वच्छ मन आणि माणुसकीचे निस्वार्थी धन अंगी असले की लोक प्रतिष्ठा आपोआप देतात. त्यासाठी पद, पैसा, प्रसिद्धी याची आवश्यकताच भासत नाही. लोकांचा आदर फक्त त्यांची संपत्ती, सत्ता आणि संपन्नतेसाठी नाही केला पाहिजे, तर त्याचा सन्मान त्याची उदारता, सज्ञान आणि त्यांचे वागणे यावर केला पाहिजे. मित्रांनो, अहंकार हाच या सर्वांचं मूळ आहे. तो विनाकारण बाळगून जगू नये. शेवटी मृत्यू हे सुंदर शास्त्र वास्तव आहे, त्याचे स्मरण असावे, पण भय मात्र नसावे. आपण जन्माला आलोय ते गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेल्या दिवसाचा आनंद, सुख उपभोग घेण्यासाठी याचे स्मरण ठेवा. आपण किती आनंदात आहोत त्यापेक्षा आपल्यामुळे किती जण आनंदात आहेत याला खूप महत्त्व आहे. मित्रांनो, एक हृदय घेऊन आलो आहे, पण जाताना लाखो हृदयात जागा करून जाता आले पाहिजे. म्हणून प्रेम द्या आणि प्रेम घ्या. मित्रांनो, सुगंध देणारी अगरबत्ती संपली की मागे फक्त राख उरते, त्या राखीला परत कधीच सुगंध येत नाही. तसेच मनुष्य देहात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत छान जगा, कारण जीवन खूप सुंदर आहे, त्याला आणखीन सुंदर बनवा. आपण कधीच भूक लागली म्हणून भाकरीऐवजी पैसा खाता येत नाही. पैसा जास्त आहे म्हणून भुकेपेक्षा जास्त अन्नही खाता येत नाही. म्हणजेच जीवनात पैशाला ठराविक पर्यंतच स्थान द्या.
पैशाच्या राशीत झोपणाऱ्या माणसापेक्षा आयुष्यभर प्रामाणिक राहून कमावलेली सोन्यासारखी माणसे हीच श्रीमंती आहे. श्रीमंत असो वा गरीब नेता, कोणीही असो किंवा सामान्य कार्यकर्ता, या मृत्यूपुढे सगळेजण शून्यप्रमाणे आहेत. म्हणून आत्ताचा काळ हा खूप वाईट आहे, वाईट परिस्थितीचा आहे. मृत्यू कधी कुठून कसा येईल सांगता येत नाही. म्हणून सर्वांशी प्रेमाने वागा. रुसणे फुगणे, दुश्मनी ठेवणे, घमंडीपणाने वागून इतरांचा तिरस्कार करणे या गोष्टी सोडून द्या आणि जो काही काळ आहे तो सर्वांशी आपुलकीने व प्रत्येक सणाचा आनंद घ्या. कारण क्या पता कल हो ना हो. कारण आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोडही करता येत नाही. नको नकोशे वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही. कारण हा रोजचा तोच असणारा रियालिटी शोही नाही. म्हणून भरभरून जगणे, पूर्णपणे जगा, कारण लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. म्हणूनच जीवन ही एक अनमोल देण आहे, ती आनंदाने जगून घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि तुम्ही आणखीही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण स्वामी संदेश रोज ऐकायला आणि पाहायला मिळतील. धन्यवाद. परत भेटूया अशाच एका सुंदर स्वामी संदेशाने. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.